जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था सांभाळणाऱ्या महिला पोलीस पाटील तसेच महिला दक्षता समिती सदस्य यांच्यासहित सामाजिक कार्यात सक्रिय असणाऱ्या महिलांचा पोलीस स्टेशनतर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास DYSP Sunil Nandwalkar, police निरीक्षक विकास देवरे, तर सेवानिवृत्त DYSP Vilas Sonawane, Tilottama Patil, प्राध्यापिका शीला पाटील, माधुरी पाटील, दामिनी पथक प्रमुख नम्रता जरे उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले. नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनच्या अमळनेर शाखेकडून महिला दिनी शहरातील महिला डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. कुटुंब घर सांभाळून वैद्यकीय सेवा देऊन अनेक रुग्णांना नवसंजीवनी देणाऱ्या महिला डॉक्टरांचा रोटरी हॉल येथे गौरव करण्यात आला. डॉक्टर अंजली चव्हाण यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन डॉक्टर अतुल चौधरी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर संजीव चव्हाण, डॉक्टर विशाल बडगुजर, डॉक्टर तुषार परदेशी व मनीषा बडगुजर यांनी विशेष परिश्रम घेतले. श्री मंगळग्रह मंदिरातील श्री मंगळेश्वर महादेव मंदिरात परंपरेप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त श्री लघुरुद्र महापूजा झाली. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रशेखर हिरालाल भावसार हे सपत्नीक महापूजेचे यजमान होते. शिवरात्रीनिमित्त मंदिर परिसरात शिवपरिवाराच्या प्रतिमेची आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंगळग्रह सेवा संस्थेचे सचिव SB Baviskar, पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक व सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेल्या मंगळग्रह सेवा संस्थेस महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. 12 मार्च रोजी मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. धार्मिक, शिक्षण, कृषी, पर्यावरण, आरोग्य आदी क्षेत्रातही मंगळग्रह सेवा संस्था अविरत कार्य करीत आहे. या कार्याची महाराष्ट्र शासनाने दखल घेत संस्थेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार जाहीर केला आहे. प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह व 25,000 रोख असे पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्कार जाहीर झाल्याने संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले व विश्वस्त मंडळाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. महाशिवरात्रीनिमित्त शहर व तालुक्यातील सर्वच शिवमंदिरात आज दिवसभर प्रचंड गर्दी होऊन दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. सालाबादप्रमाणे याही वर्षी सानेनगर भागातील सोन्याच्या महादेव मंदिराच्या वतीने 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. 40 वर्षांपासून ही परंपरा सुरू असून यावर्षी भगत मच्छिंद्र श्रीराम पाटील खाचनेकर यांनी 12 गाडे ओढले. तसेच या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह देखील आयोजित केला असून यावर्षी अखंडितपणे 30वे वर्ष आहे. 12 रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन समारोप होणार आहे.
मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे पूज्य साने गुरुजी मोफत स्पर्धा परीक्षा केंद्रास 1,11,000 रुपयांचा भव्य डिजिटल स्क्रीन भेट देण्यात आला. या स्क्रीनचे उद्घाटन जळगावच्या परिवर्तन संस्थेचे ज्येष्ठ रंगकर्मी शंभू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व मोफत वाचनालयाचे अध्यक्ष दिलीप सोनवणे, चिटणीस प्रकाश वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्वरित अद्ययावत ज्ञान अवगत व्हावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सदर मदत करण्यात आली. सूत्रसंचालन विजयसिंह पवार यांनी केले. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या दोन्ही हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. विश्व हिंदू परिषदेच्या अध्यक्षपदी डॉक्टर संजय शहा तर शहर मंत्रीपदी प्रवीण भोई यांची, तर बजरंग दल प्रखंड संयोजक मनोज मराठे, शहर संयोजक सचिन महाजन यांच्यासह कार्यकारिणी घोषित करण्यात आली. जिल्हा मंत्री देवेंद्र भावसार, जिल्हा संघटक संदीप महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांना हे दायित्व देण्यात आले. टाकरखेडा ते चावलखेडा दरम्यान रेल्वे लाईनवर 5 मार्च रोजी 25 ते 30 वयोगटातील एक अनोळखी तरुणाचे प्रेत आढळून आले आहे. मैताने अंगावर मेहंदी रंगाचे शर्ट व निळ्या रंगाची पॅन्ट व पायात तपकिरी रंगाची स्लीपर घातलेली होती. या तरुणाला फेकून देण्यात आले की धावत्या रेल्वेतून पडला याबाबत पोलीस शोध घेत आहेत. मात्र तरुणांची ओळख पटलेली नाही. ओळख पटवण्याचे आवाहन पोलीस स्टेशनतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तपास हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील व सुनील जाधव करीत आहेत. समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरने मोटरसायकलला धडक दिल्याने निमझरी येथील एक युवक ठार तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक 7 मार्च रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास दहिवद निमझरी रस्त्यावर घडली. सुनील नवल भिल व प्रवीण शंकर भिल हे दोघे मोटरसायकलने दहिवदकडे जाण्यासाठी निघाले असता सोनखेडी फाट्याजवळ शांताराम निळकंठ पवार यांच्या शेताजवळ समोरून येणाऱ्या बिना नंबरच्या ट्रॅक्टरने धडक दिल्याने मोटरसायकल खाली पडून सुनील व प्रवीण दोघांच्या डोक्याला व दोन्ही पायांना जबर मार लागला. प्रवीण याने पडलेल्या अवस्थेत सुनीलचे काका राजू वसंत भिल यांना कळवले. गावकऱ्यांच्या मदतीने त्यांना ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी सुनीलला मृत घोषित केले. राजू भिल यांच्या तक्रारीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला ट्रॅक्टर चालकाविरुद्ध मृत्यूस कारणीभूत आणि हयगय न करता वाहन चालवल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल विजय भोई करीत आहेत.